नमो बुद्धाय, जय भीम. अखिल भारतीय पददलितांचे उद्धारक, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई आंबेडकर भारतीय दीनदलितांच्या उद्धारासाठी, उन्नतीसाठी बाबासाहेबांनी अपार कष्ट केले. अनेक हाल अपेष्टा सहन केल्या, अनेक अपमान अवमान सहन केले, अनेकदा त्यांच्याबरोबर प्राणघातक संकटेही आले, हे सर्वांना माहीतच आहे. तथापि त्यांच्या पत्नी रमाबाई उर्फ रामू उर्फ भागीरथी यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकरता अनेक कष्ट, हाल अपेष्टा सहन केले, उपास तापासही केले. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विलायतीहून टेबल कॉन्फरन्सवरून एकोणीसशे बत्तीस साली साऱ्या जगाला चकित करून अस्पृश्यांच्या माणुसकीचा हक्काचा झगडा पेटवून आणि तो यशस्वी करून मुंबईला परतले होते. अर्थातच त्यांच्या स्वागतासाठी त्यांचे चाहते, इष्टमित्र, नातेवाईक व हजारो अनुयायी मोठ्या संख्येने उत्साहाने उपस्थित होते. या प्रचंड जनसमुदायात माता रमाबाई आंबेडकर नसत्या तर नवलच घडले असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोटीतून खाली उतरताच त्या जनसागराच्या समुदायातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, आंबेडकर दलितों का राजा है, आंबेडकर साहेब जिंदाबाद इत्यादी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. बाबासाहेबांच्या गळ्यात एकामागून एक हार पडत होते आणि ते नेत्रदीप दृश्य पाहून माता रमाईचे हृदय उचंबळून येत होते आणि डोळ्यात आनंद अश्रू येत होते. हे दृश्य बाबासाहेबांच्या अनेक सवर्णस्नेही पाठीराखे होते. त्यातील एकाने म्हणजे जनतापत्राचे संपादक सहस्रबुद्धे यांनी अचूक टिपले होते की माता रमाबाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गळ्यात सर्वांच्या शेवटी हार घातला, परंतु हार घालताना सर्वांची दृष्टी बाबासाहेबांच्या मुखाकडे होती तर माता रमाईची दृष्टी बाबासाहेबांच्या पायाकडे होती. हार तोऱ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर तिथे एक छोटीशी सभा झाली आणि त्या सभेमध्ये बाबासाहेबांना शुभेच्छा आणि अभिनंदनपर भाषणे देण्यात आली. आणि शेवटी सहस्रबुद्धे यांनी रमाईस दोन शब्द बोलाव्यास सांगितले. शिवाय बाबासाहेबांना हार घालताना आपली दृष्टी बाबासाहेबांच्या मुखाकडे न ठेवता पायाकडेच का वळवली याचे स्पष्टीकरणही कराव्यास गमतीने सुचवले. माता रमाईंना यापूर्वी अशा सभेमध्ये भाषणे करण्याची सवय नव्हती. त्यांनी कधी भाषणही केले नव्हते. त्यामुळे त्या क्षणभर गडबडल्या होत्या. काय बोलावं ते त्यांना सुचेना. आपण बोलावं आणि ते चांगलं न वाटलं तर आणि न बोलावं तरी पंचायत, अशी दुविधा अवस्था त्यांना निर्माण झाली होती. परंतु तो प्रसंग या थोर मातेने मोठ्या चातुर्याने हाताळला आणि रमाई म्हणाल्या, अध्यक्ष महाराज, दलितांचे बाबा व माझे थोर पती आणि माझ्या सर्व लहान थोर बंधू भगिनींनो, सहस्रबुद्धे साहेबांनी माझ्यापुढे दोन प्रश्न ठेवले आहेत. पहिला प्रश्न म्हणजे सर्वांच्या शेवटी मी बाबासाहेबांना हार का घातला आणि दुसरा प्रश्न म्हणजे हार घालताना माझी दृष्टी बाबासाहेबांच्या पायाकडेच का होती.
सहस्रबुद्धे साहेबांच्या दोन प्रश्नाचं उत्तर मी देत आहे. चुकलं माकलं तर क्षमा कराल अशी माझी आशा आहे. पहिल्या प्रश्नाचे उत्तर असं आहे की ज्यांना बाबासाहेबांचे दर्शन कधी काही होत असतं त्यांना मी प्रथम संधी देणं हे माझं आद्य कर्तव्य होतं. तेव्हा मी सर्वांना प्रथम संधी दिली व नंतर मग शेवटी मी हार घातला. आता त्यांच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं, आपणास माहीतच आहे की बाबासाहेबांनी साऱ्या दीनदलितांचं, गोरीगरिबांच्या उद्धाराचं कंकण बांधलं आहे व मी त्यांची धर्मपत्नी आहे. त्या कंकणाला माझी नजर लागू नये म्हणून मी त्यांच्या मुखाकडे नजर कायम न करता त्यांच्या पायाकडे नजर वळवली. माझ्या या उत्तरानं सहस्रबुद्धे साहेबाचं समाधान झालं असेल असं मला वाटतं. आणि माता रमाईंनी आपले छोटेसे भाषण संपविले. हे भाषण संपताच जनसागरातून टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. माता रमाबाई जिंदाबाद, आंबेडकर साहेब जिंदाबाद इत्यादी घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. माता रमाईनंतर डिलाईल रोडच्या अत्यंत धडाडीच्या कार्यकर्त्या सखुबाई मोहिते यांचे भाषण झाले. त्या म्हणाल्या, बंधुजन हो, माता रमाईचं हे पहिले भाषण आपण ऐकलं असेल. बाबासाहेबाबरोबर आपणाला रमा मातेचंही दर्शन घडलं, भाषणही ऐकायला मिळालं. आम्हा सर्वांच्या जीवनाचं आज सोनं झालं. या मातेनं बाबासाहेबाच्या प्रमाणेच अपार दुःख सहन केलं, कष्ट सहन केलं. रमाईनं बाबासाहेबांना संसारात कोंडून ठेवलं नाही आणि आपल्या सर्वांच्या उद्धाराकरता त्यांना मोकळं ठेवलं. शिवाय त्यांना पूर्णपणे साथही देत गेल्या. त्याचं कारण असं की आपल्या या रमाआईची लहानपणची गोष्ट मी तुम्हाला सांगते. रमाईनी आपल्या लहानपणीच आपले आई वडील, मोठी माणसे, गुरुजन यांच्याकडून काही गोष्टी ऐकल्या होत्या. त्याचप्रमाणे आपल्या आईकडून रमाईने ऐकलेली एक गोष्ट होती आणि ती गोष्ट होती शंकर आणि पार्वतीची. पार्वती जेव्हा लग्नायोग्य झाली तेव्हा तिचे माता पिता तिच्यासाठी एक वर शोधण्यासाठी प्रयत्न करत होते. पण पार्वतीची एक अट होती. पार्वतीला बिनमरणाचा नवरा पाहिजे होता. तसा हट्ट पार्वतीने आपल्या आईकडे धरला होता. तेव्हा पार्वतीच्या आईने तिला सांगितलं की तसाच नवरा मिळवण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल, महान असे कष्ट सहन करावे लागतील, सहजासहजी असा पती मिळणार नाही. आणि तीच गोष्ट ऐकून आपल्या रमाईने आपल्या आईला विचारलं की मग आई, पार्वतीसारखाच मलाही बिनमरणाचा नवरा मिळेल का? तेव्हा आपल्या रमाईची आई म्हणाली, तुला पार्वतीसारखं तप करून हाल अपेष्टा भोगाव्या लागतील. तेव्हा आपली रमा माता म्हणाली, मग मीही करीन खूप तप, भोगीन हाल अपेष्टा, करीन उपास तपास व मिळवीन बिनमरणाचा नवरा. एवढे सांगून सखुबाई मोहिते म्हणाल्या, बंधू आणि भगिनींनो, आपणास माहीतच आहे की आपल्या रमाईचं जिचं माहेर वनतगाव आहे त्या रमा भागीरथीनं आपल्या बाबासाहेबाच्या रामूनं बाबासाहेबांकरता जेवढे कष्ट उपसले, हाल अपेष्टा सहन केल्या, ते बाबासाहेबाच्या उच्च शिक्षणासाठी, समाजसेवा करण्यासाठी. रमाईनं बाबासाहेबांना संसार जाळ्यात अडकून ठेवलं नाही.
तर त्यांच्यासाठी खूप कष्ट सोसली. शेण आणणे, त्याच्या गोवऱ्या तापणे, त्या गोवऱ्या विकून त्या गोवऱ्याच्या पैशावर संसाराचा गाडा हाकणे इत्यादी सर्व तप केले. म्हणूनच त्यांना बाबासाहेबासारख्या ज्याची विद्वत्तेची जगभर कीर्ती पसरली आहे असा थोर पुरुष बिनमरणाचा नवरा मिळाला आहे. रमाईच्या कठोर तपश्चर्येचे हेच खूप मोठे फळ आहे. अशा या आपल्या माता रमाईने बिनमरणाचा नवरा मिळून आपल्या पतीबरोबर आपलीही कीर्ती दिगंतरास नेली आहे. मित्र हो, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.